श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आहे. त्याच निमित्त आपण स्वामी समर्थ महाराज कसे प्रकट झालो याची एक रंजक कथा पाहणार आहोत. एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. प्रकट दिन स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये अगदी महिनाभर अगोदरपासूनच कार्यक्रमांना सुरुवात होते. स्वामी समर्थ महाराजांचे भक्त मोठ्या भक्तिभावाने या दिवशी स्वामींच्या चरणी लीन होऊन त्यांची सेवा करतात. स्वामी समर्थांच्या मठामध्ये देखील प्रकट दिनानिमित्त महिनाभर अगोदरच सेवा सुरू असते. पण प्रत्येक भक्तांच्या मनात प्रेम आणि आदराचे स्थान मिळवणारे श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रकट झाले, कुठून आले याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता असते. ज्यांची आपण मनोभावे भक्ती करतो ते स्वामी कसे प्रकट झाले याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. दत्तात्रयांचा तिसरा अवतार म्हणून स्वामी समर्थ महाराज ओळखले जातात. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट होण्याची माहिती सांगणारे कोणतेही अधिकृत दस्तावेज नाहीत, पण याबद्दल एक कथा सांगितली आहे. त्यानुसार असं मानले जाते की पंजाब प्रांतातील हस्तिनापूर पासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शैलीखेडा नावाच्या गावात एक वटवृक्षाजवळ श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात अठराशे छप्पन्न मध्ये त्यांचे दर्शन झाले. तो दिवस होता चैत्र शुद्ध तिथीचा. त्यानुसार एकतीस मार्च सोमवारी म्हणजे आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. श्रीपाद श्री वल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर स्वामी समर्थ महाराज भगवान श्री दत्तात्रयांचा तिसरा अवतार मानले जातात. अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी स्वामी समर्थ महाराज आधी इकडे तिकडे फिरत राहिले आणि मंगळवेढा येथे आले. या ठिकाणी ते चांगलेच लोकप्रिय झाले. येथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले. स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा ते खंडोबा मंदिरात स्थानापन्न झाले. या ठिकाणच्या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले. विशेष म्हणजे त्यांनी कोणातही कधीच फरक केला नाही. आपल्या मुक्कामात त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहेत. त्यांचे गोत्र काश्यप आहे आणि राशी चिन्ह मीन आहे. त्यांनी आपले शिष्य श्री बाळप्पा आणि श्री चोळप्पा यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर तेथून स्वामी समर्थांनी संपूर्ण देशाचा दौरा केला. या दौऱ्यात ते सर्वत्र वेगवेगळ्या नावाने ओळखले गेले. अशी कथा आहे की स्वामी समर्थांनी विविध ठिकाणी चारशे वर्ष तपश्चर्या केली. सन चौदाशे अठ्ठावन्न मध्ये नरसिंह सरस्वती श्रीशैल यात्रेनिमित्त कर्दळीच्या जंगलात ते गायब झाले. अशी प्रचलित कथा आहे की या जंगलात स्वामी तीनशे वर्ष समाधी अवस्थेत होते. या दरम्यान मुंग्यांनी त्यांच्या शरीराभोवती वारूळ तयार केले. एके दिवशी लाकूड तोड्याने वृक्ष तोडत असताना वरून कुऱ्हाड झाडावरून जोरात खाली पडली. तेव्हा त्यांना त्या वारुळातून रक्त येताना दिसले आणि एक वृद्ध योगी त्यात ध्यान ध्यानात मग्न दिसला. लाकूड तोडे त्याच्या समोर नतमस्तक झाला आणि क्षमा मागू लागला. त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी त्याला ही तुमची चूक नसून पुन्हा जनतेची सेवा करणे हे माझ्यासाठी ईश्वरी आदेश असल्याचं म्हणलं.
त्यानंतर नवीन स्वरूपात त्या अठराशे छप्पन्न ते तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत अक्कलकोट येथे राहिले. त्यांनी आयुष्याची शेवटची बावीस वर्षे तिथे घालवली. त्यांची शेवटची वर्ष एका वटवृक्षाखाली घालवली, जिथे त्यांनी वयाच्या सहाव्या वर्षी महासमाधी घेतली. जेव्हा त्यांनी समाधी समाधी घेतली तेव्हा त्यांचा आत्मा दोन भागात विभागला गेला. एक भाग वटवृक्षात विलीन झाला, जो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो, आणि दुसरा भाग साईबाबांमध्ये विलीन झाला. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्माच्या रूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कायम हवा त्या स्वरूपात हव्या त्या स्वरूपात दर्शन दिले आहे. ज्या रूपात ते आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच रूपात दर्शन देत असतात. काही भक्तांनी त्यांना विठू माऊली, काहींनी भगवान विष्णू, तर काहींना भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले. प्रत्येक अडचणीत, संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात, असे अनुभव स्वामींच्या भक्तांकडून अनेक वेळा सांगितले गेले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचं वाक्य आजही त्यांच्या भक्तांना प्रत्येक संकटात आधार देत असतं. तर ही होती स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची कथा. ही थोडक्यात कथा होती. याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, जाऊन तो नक्की पहा.